तर नमस्कार दादा, काय सांगता याची किंमत?
त्याची नव्वद हजार.
हे जे
त्याची एक लाख रुपये.
हे जे एक लाख रुपये का? दूध काय देते दोन टाइम?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. तर मित्रांनो पंचवीस लिटर दूध देते बघा हे. गाव कोणतं आहे तुमचं?
बारशे.
बारशे. आणि ह्याची किंमत
हिची सांगाय नव्वद द्यायला ऐंशी.
सांगा, नव्वद द्यायला ऐंशी. हे काय देते दूध?
वीस लिटर देते.
वीस लिटर. फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अठरा छप्पन सदतीस अठरा सदतीस अठरा.
पंच्याण्णव अठरा छप्पन सदोतीस अठरा.
आणि घ्या.
व्हिडिओ बनवायचा का?
तर सांगा आणखी एक नंबर.
नव्याण्णव एकवीस चोवीस चौसष्ट डबल झिरो.
नव्याण्णव एकवीस चोवीस चौसष्ट डबल झिरो.
गेला व्हिडिओ.
तर मित्रांनो बघा नंबर वन काय आहे ते किंमत सांगितलेली आहे, अजून कमी जास्त करतील, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तो क्या बोलती इसकी किंमत?
एक दस बोलते.
एक दस. दूध क्या देते है ना? तीस लिटर दो टाइम में. मित्रांनो तीस लिटर दूध देते. नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव साठ नव्वद चौतीस पन्नास.
नव्याण्णव साठ नव्वद चौतीस पन्नास. हे बी तुमचीच आहे का?
हा, हे घ्या.
हे किती लिटर दूध आहे?
ही वीस लिटर देते.
तेवीस लिटर दूध. काय सांगता हिची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. फायनल सांगा की
दूध ते हिसाबानं सांग, गिरायकाला दूध.
हिशोबाने देव. तर मित्रांनो बघा नंबर वन काय आहे ते दोन, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं? गाव गाव कोणचं?
गाव येणे गोल अलाउद्दीन गनी मुल्ला, गाव येणे गोल.
तर मित्रांनो बघा नंबर वन दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तालुका उमरगा आहे बघा.
नजीक जा थोडी पण आता तू.
चल महाराज महाराज गाडी घेऊन बाबा तेव्हा त्या मुचपशी आम्ही आलो.
तर नमस्कार दादा, तुमच्या गाई काय सांगता किंमत?
किंमत आम्ही सांगितलं
ऐंशी हजार. फायनल काय होईल? फायनल का करचाल काय तर काय काय लिटर काय देते दूध? दहा लिटर.
सहा
दहा दहा एका टायमाला पाच का?
सहा सहा लिटर
बारा लिटर दूध देते, सहा सहा देते. गाव कोणतं सांगितलं? कोरंगळ. फोन नंबर सांगा तुमचं.
काय मला नाही सांगा
हा आहे का?
ते सुरेश बोला आहे बघा.